माऊलीला सोडा, माऊलीला सोडा, माऊलीला सोडा, माऊलीला जर काही झालं तर मी तुमच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये जबाब देईल, असं ती आतमधून ओरडत होती, किंचाळत होती. परंतु तिचा आवाज ऐकला गेला नाही. तिच्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि माऊलीला इतकं मारलं, इतकं मारलं, इतकं बेदम मारलं ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत. मित्रांनो, ही संपूर्ण घटना आपण पाहणार आहोत. ही घटना आहे आंतरजातीय प्रेम प्रकरणाची. मुलगा आहे धनगर समाजातील, मुलगी आहे मराठा समाजातील आणि मी स्वतः तुम्हाला सांगणारा सुद्धा स्वतः मराठा समाजातील आहे. मी स्वतः जातीपातीचं बंधन मानत नाही. मुळात जात ही सर्वात मोठी खोटी, काल्पनिक आणि खोटारडी गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, या खोट्या काल्पनिक गोष्टीतून किती भयानक क्रूर हत्याकांड होत आहेत. ज्या पद्धतीने त्या माऊलीला मारण्यात आलं, त्याच्या हाडाचे पार चुरा झाला, इतकं बेदम मारहाण करण्यात आली. मित्रांनो, ही संपूर्ण नेमकी कथा काय, यांचं प्रेम प्रकरण कधीपासून सुरू झालं आणि या मागची पार्श्वभूमी काय, वडिलांची भूमिका काय, हे सर्व तुम्हाला मांडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, Mauli sot हा तरुण अगदी सोळा वर्षाचा असताना, सोळा वर्षे वय म्हणजे फक्त दहावीला असताना, त्याच्यापेक्षा दोन वर्षाने मोठ्या असणाऱ्या त्याच्याच गावातील मुलीशी त्याचं प्रेम प्रकरण झालं. दोघांचं अफेअर झालं, लव झालं, काय म्हणायचंय ते झालं. आणि मित्रांनो, प्रेम झाल्यानंतर दोघांच्या भेटी गाठी आणि मित्रांनो या गोष्टी लपून राहत नाहीत आणि या गोष्टीची चर्चा संपूर्ण गावभर झाली आणि तशीच ती मुलीच्या घरच्यापर्यंत गेली. मुलीच्या घरच्याचा त्याला प्रचंड विरोध होता. मुलीची समजूत काढण्यात आली, तिची खरडपट्टी काढण्यात आली, परंतु मुलीने कशालाही दाद न देता माऊलीसोबतचं प्रेम प्रकरण चालू ठेवलं. प्रेम प्रकरण नंतर काही दिवसांनी, काही वर्षांनी इथपर्यंत गेलं की एके दिवशी ती मुलगी स्वतःचं घर सोडून माऊलीच्या घरी राहायला आली. बघा, एकाच गावातील दोघं जण आणि मुलगी स्वतःचं घर सोडून दुसऱ्या जातीच्या मुलासोबत राहायला जाते. परंतु मित्रांनो, माऊलीच्या वडिलांना हे पटलं नाही आणि माऊलीच्या वडिलाने स्वतः त्या मुलीला तिच्या बापाकडे सुपूर्द केलं, नेऊन सोडलं. आणि मित्रांनो, अशा प्रकारे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला, कारण तो बाप अनुभवी होता, त्याला माहीत आहे की जातीवादी लोक असं याला स्वीकारणार नाहीत. आणि जातीवादी लोक मित्रांनो लक्षात ठेवा, प्रत्येक जातीमध्ये आहे. हे केवळ एका जातीपुरता विषय मर्यादित नाही, परंतु लोकांना सवय लागलेली आहे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. अशा प्रवृत्तीचे लोक सगळ्या जातीमध्ये आहेत. मित्रांनो, एवढं झाल्यानंतर त्या मुलीच्या वडिलांनी एके दिवशी माऊलीला घरी बोलवून घेतलं आणि अगोदरच तयारी म्हणून काय, त्या मुलाला आल्यानंतर इतकं मारलं, इतकं मारलं, जवळपास पाच ते सहा जणांनी मिळून मारलं.
अगदी लोखंडी रॉड, दोन चाकी गाडीचे शॉकअप यांनी इतकं मारलं, इतकं मारलं, त्याच्या पूर्ण शरीराचा हाडांचा खिळखिळा झाला, इतक्या जाग्यावर हाडं तुटले. अगदी तो एखादा दुसरा कोणी असता त्याचं नशीब म्हणायचं की तो जिवंत राहिला, परंतु त्याच्या जागेवर कोणीही असतं तरी तो जाग्यावर खलास मेला असता. इतक्या बेदमपणे त्याला मारहाण करण्यात आली, अगदी जनावराप्रमाणे. अगदी जनावराला सुद्धा इतकं बेदम कोणीही मारणार नाही, अशा क्रूर पद्धतीने त्याला मारण्यात आलं. आणि मित्रांनो, ज्या वेळेस त्या माऊलीच्या बापाला हे माहीत झालं की माझ्या मुलाला इतकी बेदम मारणं हान होत आहे, त्यावेळेस तो माऊलीचा वडील धावत धावत त्या मुलीच्या घरी गेला. परंतु त्यांच्या घरच्यांनी ताकीद दिली, धमकी दिली, खबरदार जर माऊलीच्या त्या शरीराला हात लावाल. आणि त्या बापाची हिंमत झाली नाही जोपर्यंत पोलीस यायला तीन तास लागले आणि तीन तास तो माऊली तसाच रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडून होता. किती किती प्रचंड वेदना झाल्या असतील त्या मुलाला. आणि तीन तासाने त्या मुलाला दवाखान्यात पोलिसांच्या मदतीने नेण्यात आलं. मित्रांनो, दोन दिवस तो शुद्धीवर होता, परंतु त्या दोन दिवसामध्ये पोलिसांनी जबाब नोंदवला नाही, याचा फायदा आरोपींना झाला. काही आरोपी अटकेमध्ये आहेत, काही अजून तसेच आहेत न अटक होता. आणि दोन महिने ज्या पद्धतीने तपास पोलिसांनी लावायला हवा होता त्या पद्धतीने लावलेला नाही. आणि मित्रांनो, या दोन महिन्यामध्ये हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गरीब बापाकडे पैसा कुठं आहे, घरची दोन एकर जमीन विकली, पंचवीस लाख रुपये त्या माऊलीच्या उपचारासाठी खर्च केला. परंतु मारहाण इतकी होती, विलाज करून सुद्धा माऊली वाचू शकला नाही, कारण दोन दिवसानंतरच तो कोमामध्ये गेला होता आणि परत कोमामधून कदापिही परत आला नाही. मित्रांनो, ही घटना आहे लातूरमधील टाकळी या गावाची. मित्रांनो, laxman hake यांना ही घटना माहीत झाल्यानंतर laxman hake तिथं गेले, त्यांनी अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं. आमचा लक्ष्मण हाकेंना शंभर टक्के पाठिंबा आहे आणि त्या धनगर बांधवासोबत आम्ही आहोत. त्यांना न्याय भेटला पाहिजे. आरोपी जे कोणी असते ना, आरोपींना वाचवणारी कोणती राजकीय शक्ती असेल त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे, त्याच्या विरोधात सुद्धा बोललं पाहिजे. परंतु laxman hake जी सोयीस्कर भूमिका घेतात, अशीच एक घटना beedमध्ये गेवराई तालुक्यामध्ये झाली आणि मित्रांनो, तिथं एका धनगर बांधवाला इतकं बेदम मारहाण करण्यात आली आणि इतकी धमकी देण्यात आली की त्याच्यासमोर आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. आणि तिथं आरोपी हा वंजारी समाजातील असल्यामुळे त्या धनगर बांधवांच्या घरच्यांनी हाकेंना साद घातली, तुम्ही आवाज उठवा, परंतु तिथं हाकेंनी आवाज उठवला नाही. म्हणजे अशी सोयीस्कर भूमिका जर हाके घेणार असतील, आरोपीची जात पाहून जर भूमिका घेणार असतील तर हे खूप दुःखदायक आहे. आणि जे चळवळीतील माणसं आहेत, हाके स्वतःला चळवळीतील माणूस समजतो आणि तिथं आरोपीची जात पाहून जर भूमिका घेत असेल तर मित्रांनो, याला या प्रवृत्तीला नेमकं काय म्हणायचं याचा सुद्धा विचार झाला पाहिजे.
मी स्वतः मराठा असून सुद्धा त्या धनगर बांधवांसोबत आहे. आरोपींना फाशी झाली पाहिजे. आरोपींनाच नाही, त्यांना वाचवणारी जी कोणी राजकीय शक्ती असेल, आका असेल, या सगळ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं पाहिजे. ही भूमिका असली पाहिजे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.